पद्धतीने खोटे नेरेटिव्ह कसे तयार करता येऊ शकतील या सगळ्याचा एक कॉमन सर्वांच्या मते खर तर ही सर्व मंडळी किंवा यामधले असणारे काही विशेष मंडळी Thakare बंधू असतील, फार मोठे नेते आहेत, परंतु त्यांची असणारी मानसिकता आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. वर्षानुवर्षे या सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेला भावनिक आव्हानं करूनच भावनिक आव्हानामध्ये गुरफटून ठेवलं. महाराष्ट्रातील असणाऱ्या जनतेला भावनिक आव्हानं देत राहायची. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली असणारी अस्मिता ही काय आहे याची फक्त भाषणं करायची. वक्तृत्व शैली, वक्तृत्व शैलीवरती असणारं यांचं कमांड आणि या कमांडमुळेच खरं तर महाराष्ट्राची या सर्वांनी, या महाराष्ट्राने, या सर्वांनी, या Thakare कुटुंबानेच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला वाईट दिवस जे दाखवले ते त्यांनीच दाखवले. हे डोळे उघडून महाराष्ट्रातील जनतेने पाहिलं पाहिजे. हा कोस्टल रोड महाराष्ट्रातील प्रत्येकाने, मग तो खेड्यापाड्यातील असणारा प्रत्येक जण असेल, यांनी तो पाहिला पाहिजे. बाळासाहेबांचं स्वप्न, बाळासाहेबांचं असणारं स्वप्न काय होतं? तर इथल्या असणाऱ्या गरीबाला प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. प्रत्येक गरीबाला घर मिळावं.